सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, वरती थंड हवागार. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, वरती थंडी हवागार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, खिलारी बैल जोडी, ओढी घुंगराची गाडी. घुंगराच्या गाडीला खिलारी बैल जोडी, खिलारी बैल जोडी, ओढी घुंगराची गाडी. पायरी पायरी जाईन मी नारळ फोडत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान, सार शोभविल लेन. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान, सार शोभविल लेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या कळीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत..